एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला की मातंग समाजाला अबड अबकड करण्याचा जो निर्णय शासनाने ज्या दिला, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
सर्वप्रथम जो सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिला तो निकाल असा दिला की प्रत्येक राज्याला या अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करता येतं आहे असा सुप्रीम कोर्टानं असा निकाल दिलेला आहे. आणि आज जे आम्ही इथं तहसीलदार साहेबांना जे निवेदन देण्यासाठी आलो की त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री साहेब आहे एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांच्यापर्यंत या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा आवाज पोहोचावा आणि या राज्यानं जे एस सीचं जे आरक्षण आहे त्याची वर्गवारी तात्काळ सुरू करावी, हा मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही आनंदित आणि खुशीखुशीत तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि येणाऱ्या एकतीस ऑगस्ट रोजी याच पद्धतीनं जिल्ह्याच्या वतीने जालना येथे असाच आनंद उत्सव साजरा करत पुन्हा मुख्यमंत्री साहेबांना असंच निवेदन देणार आहोत.
आपण आपल्या भावाभावामध्ये राहत नाही आणि एस सीचं तेरा टक्के आरक्षणामध्ये एकोणसाठ जाती कशी काय राहतील याच्यावर काय सांगणार?
ते उघडच आहे ना, आज सख्खे भाऊ एकत्र राहू शकत नाही तर हे एकोणसाठ जण आहे, या यांचं कसं जमन आणि पटन, त्यामुळे याचे वाटे हिस्से होणारच आणि हे व्हायलाच पाहिजे. याच्यासाठी या महाराष्ट्रातला तमाम मातंग समाज वेळोवेळी आंदोलनं करत आहे की जे एस सी समाजाचं जे तेरा टक्के आरक्षण आहे त्याची वर्गवारी व्हावी म्हणून सातत्याने आंदोलनं करत आहे. बऱ्याचशा या महाराष्ट्रातल्या तरुणांनी आपले प्राणही गमावलेले आहे.
आपल्याला काय अपेक्षा आहे जे आपल्या मातंग समाजाला किती टक्के आरक्षण मिळालं पाहिजे तेरा टक्क्यातून?
जे काही आमच्या वाटे हिश्श्याले, जे काही आमची लोकसंख्या असेल, जे वर्गवारीप्रमाणे आमचं आम्हाला भेटावं, आम्ही वेगळं काही मागत नाही.
सुप सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयासाठी आपले सगट साहेब दोन शब्द सांगतील, त्यावर काय बोलणार?
सुप्रीम कोर्टानं पंजाब, हरियाणा आणि आंध्र प्रदेशामध्ये जे वर्गीकरण चालू होतं ते चालू राहावं आणि ते योग्य आहे अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे. त्यामुळं आता सबंध राज्यांमध्ये, सगळ्या देशाच्या सगळ्या राज्यांमध्ये अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्याचा आणि त्यांच्यासाठी असलेले आरक्षण समन्याय पद्धतीनं वितरित वर्गीकरण करायला हाती घेतलं पाहिजे.
कोर्टानं निर्णय दिला आणि त्यानुसार जे ओबीसी समाज आहे आणि मराठा समाज आहे प्रत्येकामध्ये आरक्षणाची एक वडचढ सुरू झाली आणि त्याचाच एक तुमचा एक भाग म्हणून तुम्ही एक आंदोलन, एक निवेदन सुरू केलं. जनतेच्या लक्षात कसं आलं पाहिजे की तुमचं मागणी कशी, जनतेची मागणी कशी, त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम पैदा होतो, ही क्लिअर करायचं.
नाही, ओबीसीचं ओबीसीचं आरक्षण जे आहे हे वेगळं आरक्षण आहे आणि अनुसूचित जाती जमातींचं जे आरक्षण आहे हे.